मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मलवडी तालुका माण येथे चोरी, रॉबरी, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार तसेच परिसरामध्ये दहशत पसरवणाऱ्या सराईत गुन्हेगारांना दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि सहकारी यांनी धडक कारवाई करत तीन सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. दीपक नामदेव मुसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश आप्पासो जाधव, सर्व राहणार नवलेवाडी, तालुका माण अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मलवडी ते परकंदी जाणाऱ्या रोडवर मंगेश जाधव यांच्या हॉटेल समोर फिर्यादी प्रवीण शिवाजी सत्रे, व्यवसाय अर्थमुवर्स, राहणार सत्रेवाडी, तालुका माण हा थांबला असताना पाठीमागून लाल रंगाच्या मोटारसायकलवरून येऊन सराईत गुन्हेगार दीपक नामदेव मसुगडे, सूरज कैलास जाधव, महेश आप्पासो जाधव, सर्व राहणार नवलेवाडी, तालुका माण यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या हातातील 3300 रुपये किमतीचे चांदीचे ब्रासलेट जबरीनेच घेऊन मोटरसायकलवर निघून गेले. याबाबत फिर्यादीने दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने दहिवडी पोलिसांनी तक्रारीवरून गुन्ह्यातील आरोपीचा मलवडी परिसरामध्ये शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग अश्विनी शेनिगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जमदार, गुलाब दोलताडे, पोलीस कॉन्स्टेबल अर्जुनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे, गणेश खाडे यांनी कारवाई केली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.